नगर शहरातील श्री गुरुमाऊली संगीत विद्यालयाच्या वतीनं श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त खास कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासी कळस या उक्तीप्रमाणे वारकरी संप्रदायाचा पाया रोवून ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, भावार्थ दीपिका, स्फुट काव्य, अभंग विराण्या आदी ग्रंथातून जनसामान्यांमध्ये संस्कार आणि विचार गीता तत्वज्ञानाच्या माध्यमातून प्राकृत मराठी भाषेत श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी दिला. जगाचे अन्याय सहन करून उपेक्षित असल्याची वेदना कोणाच्या वाट्याला येऊ नये या विचाराने ज्ञानेश्वरीची ओवी आणि सर्वांच्या विश्वात्मक कल्याणासाठी माऊलींनी पसायदान जगाला दिलं. आजच्या युवा पिढीला माऊलींच्या विचाराची ऊर्जा आणि प्रेरणा मिळावी म्हणून माऊलींचा अभंग शब्दाचा जागर करण्यात आला असल्याचं प्रतिपादन गुरुमाऊली संगीत विद्यालयाच्या संचालिका वर्षा पंडित यांनी केलं. नगर शहरातील माऊली संकुल येथे श्री गुरुमाऊली संगीत विद्यालयाच्या वतीनं श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या 728व्या संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त आजी सोनियाचा दिनू अभंग आणि गीतांचा नृत्यमय कलाविष्कार कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला हरिभक्त परायण ॲडव्होकेट राजश्रीताई कडलग महाराज, रामायण भागवत कथाकार कीर्तनकार तसेच रामायणाचार्य हरिभक्त परायण गोरक्षनाथ दुतारे महाराज यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते माऊली संकुलातील विठ्ठल रुक्मिणी आणि श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिरात आरती करण्यात आली. यावेळी हरिभक्त परायण ॲडव्होकेट राजश्रीताई कडलग, रामायणाचार्य हरिभक्त परायण गोरक्षनाथ दुतारे महाराज, कुमुदिनी बोपर्डीकर, डॉक्टर नाईक, डॉक्टर राहुल पंडित, धनेश बोगावत, विलास बडवे, अशोक गांधी जरीवाला, नितीन धाडे, नितीन थाडे, दिनकरराव घोडके, ॲडव्होकेट रवींद्र शितोळे, पद्माकर वांजळे, पंडित दाम्पत्य आदींच्या हस्ते दीपप्रज्वलन करून श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री नटराजाच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. हरिभक्त परायण ॲडव्होकेट राजश्री कडलग यांनी आपल्या ओघवत्या वाणीने श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्याचे यथार्थ वर्णन केलं. यावेळी संपूर्ण सभागृह भावूक झाले. गुरुमाऊली संगीत विद्यालयाच्या संचालिका वर्षा पंडित यांच्यासह डॉक्टर नीरज करंदीकर, प्राध्यापक निलेश खळीकर, आदेश चव्हाण, किरण जोशी या कलाकारांनी अभंगाचे गायन केले. गुरुमाऊली संगीत विद्यालयाच्या विद्यार्थिनी ईश्वरी काळे, दर्शना दंडवते, आस्था पिंगळीकर, रिया सरोवरे, चैत्राली क्षीरसागर, राजेश्वरी खडके, गौरी साठे, स्वरा जंगले, ध्रुवी पोटे, अनन्या तुंगार, समृद्धी कुटे, रुचिता ससाने, सृष्टी गंधे आदींनी सुंदर नृत्याविष्कार सादर केला.
तर या अभंगांना तबल्यावर अजित गुंदेचा आणि संजय हिंगणे, सिंथेसायझरवर सत्यजित सराफ, ऑक्टोपॅडवर निलेश सोजवाळ, व्हायोलिनवर अनुप कुलथे आणि बासरीवर अविनाश मातापूरकर यांनी अतिशय सुरेल साथ संगत केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर राजीव सूर्यवंशी यांनी वैविध्यपूर्ण शैलीत केलं. तर नगर जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचे तसेच वर्षा पंडित आणि चंद्रकांत पंडित यांच्या हस्ते सर्व कलाकारांचे सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाला संगीत, आध्यात्मिक, धार्मिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. ज्येष्ठ उद्योगपती राजेंद्र चोपडा, अशोक गुर्जर, किशोर कुलकर्णी, डॉक्टर हेमंत नाईक, लौकिक शिंगवी, डॉक्टर बापू कांडेकर, उद्योजक दिलीप कर्नावट, सोनईचे डॉक्टर रंगनाथ मते तसेच ज्ञानेश्वरी साधक आदी उपस्थित होते.
माऊलींचा समाधी सोहळा. माऊली यांचा अर्थ असा, जगामध्ये एकमेव पुरुष असा आहे की ज्या पुरुषाला वडिलांची नाही तर आईची उपमा दिली आहे. आपण ज्ञानेश्वरांना माऊली म्हणतो आणि त्यांचा संजीवनी सोहळा, संजीवन समाधी सोहळा. समाधी तर कित्येक साधू संतांनी घेतली आहे, परंतु संजीवन समाधी घेणारे फक्त एकमेव, फक्त आणि फक्त माऊली. संजीवन समाधी म्हणजे आज तागायत जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत माऊली या पृथ्वी तलावरती आपल्या सर्वांना ज्ञान देण्यासाठी या ठिकाणी अस्तित्वात आहेत. आणि त्यांचा समाधी सोहळा त्या काळामध्ये माऊलींनी संपूर्ण तत्वज्ञान या समाजासाठी दिलं. संपूर्ण तत्वज्ञान देऊन झाल्यानंतर माऊलींच्या मनामध्ये विचार आला की आपण हे तत्वज्ञान जगताला दिलं, आपलं वयही कमी आहे आणि हा कमी वयामध्ये मोठेपणा मिरवायचा आणि मोठेपणा मिरवून त्याचा मोह काय आपल्याला आवरता येणार नाही आणि या मोहामुळे अहंकार उत्पन्न होईल आणि त्या अहंकाराला निर्दालन करायचंय. मग त्यासाठी आधीच समाधी घेतल्याने काय वावग आहे या विषयावरती माऊलींनी चिंतन केलं आणि चिंतन केल्यानंतर सर्वात प्रथम त्यांच्या मनामध्ये येणारा विचार हा त्यांनी त्यांचे गुरुवर्य निवृत्तीदादांना सांगितला. आणि निवृत्तीदादांना सांगितल्यानंतर निवृत्तीनाथ म्हणाले, अरे ज्ञाना, असा काय विचार करतोयस बाळा, तू आम्हाला सोडून जाणार, या जगताला सोडून जाणार, तुझं ज्ञान आम्हाला येणार नाही रे. त्यावेळेला माऊलींनी सांगितलं की गुरुदेवा, तुमच्या सानिध्यामुळं, तुमच्या वरद हस्ताने आतापर्यंत जेवढं तत्वज्ञान आपल्याला माहिती झालंय ते तत्वज्ञान सोप्या भाषेमध्ये चिरकाल टिकल अशा पद्धतीने आपण समाजासाठी साधू संतांना दिलं. आणि आपल्याला हे माहीत असूनही, तत्वज्ञान काय आहे याचं ज्ञान असूनही जर आपण त्या तत्वज्ञानाच्या सानिध्यामध्ये राहिलो नाही, त्या पद्धतीने जर आपणच वर्तवणूक केलं नाही तर समाज आपल्याला नाव ठेवल. त्यापेक्षा या तत्वज्ञानाशी आपला हा फार मोठा गैरप्रकार घडेल. त्यावेळेला निवृत्ती दादा म्हणाले, ठीक आहे, काही अडचण नाही, घेऊन टाक समाधी. आणि त्यानंतर कार्तिक वद्य एकादशीला निवृत्ती दादांनी सगळ्या संत मंडळींना या ठिकाणी म्हणजे त्या आळंदीमध्ये आमंत्रित केलं. आणि आळंदीमध्ये हळूहळू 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 सर्व साधू संतांची मंडळी ज्या पद्धतीने आज आपल्या या संगीत ऐकण्यासाठी, आपले भजन ऐकण्यासाठी, भगवंताचं नाव ऐकण्यासाठी आपणही हळूहळू हळूहळू ज्या पद्धतीने येतोय त्याच पद्धतीने त्या आळंदीमध्येही त्या काळामध्ये हळूहळू सर्व संत मंडळी येण्यासाठी सुरुवात झाली. संत मंडळी आल्यानंतर कार्तिक वद्य द्वादशीला माऊली शेवटचं कीर्तन करणार होते, कारण आता समाधी घ्यायची आहे, माऊली परत दिसणार नाही. मग ते शेवटचे शब्द ऐकण्यासाठी संपूर्ण साधू संत त्या ठिकाणी उपस्थित झाले. आणि माऊलींनी कार्तिक वद्य द्वादशीच्या दिवशी शेवटचे शब्द, शेवटचं कीर्तन हे या साधू संतांना सांगितलं. ते कीर्तन संपल्यानंतर माऊलींनी सांगितलं की श्रोते हो, माझा तुम्हा सर्वांच्या चरणावरती मी नतमस्तक होतो. तुमच्या सर्वांच्या या आनंदामध्ये आणि चिरकालामध्ये मी या समाधीमध्ये राहील. तुमचा सर्वांचा आशीर्वाद म्हणजे ज्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी संत नामदेव ज्यांनी या वारकरी संप्रदायाच्या पाया रचण्यासाठी फार मोलाचे सहकार्य केलंय, ज्यांच्या हाताने साक्षात पंढरीश पांडुरंग जेवण करत होते, नैवेद्य खात होते, दूध पित होते, त्यांचा आशीर्वाद हा माऊली घेतायत. संपूर्ण विश्व माऊली आहे, ते या बाकीच्या साधू संतांचे आशीर्वाद घेतायत. आणि एवढं सगळं झाल्यानंतर एवढं बोलले, माझा तुम्हाला शेवटचा निरोप, आणि एवढं बोलून त्यांच्या झोपडीकडे रवाना झाले. झोपडीकडे रवाना झाल्यानंतर त्या झोपडीच्या भोवती माऊलींच्या त्या आळंदीमध्ये संपूर्ण टाळ, मृदुंग, भजन, कीर्तन या संपूर्ण याचा आवाज त्या ठिकाणी दुमदुमत होता. सगळीकडे भक्तिमय वातावरण होतं. आणि शेवट तो दिवस उजाडला. तो दिवस उजाडण्याच्या आधी म्हणजे कार्तिक वद्य द्वादशीला म्हणजे कालच्या दिवशी माऊलींनी शेवटचं कीर्तन केलं. आणि शेवटचं कीर्तन झाल्यानंतर माऊलींना चिरकाल आनंद मिळावा यासाठी संत नामदेव आणि निवृत्ती दादांनी या पंढरीश पांडुरंगाचा त्या इंद्रायणीच्या वाळवंटामध्ये जागर केला. ती रात्र तशीच भजन आणि कीर्तनामध्ये जागवली. आणि तो जागर झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी कार्तिक वद्य त्रयोदशीला म्हणजे आजच्या दिवशी माऊली त्यांच्या झोपडीतून निघाले. चारही भावंडांनी त्या इंद्रायणीच्या डोहामध्ये पवित्र असं स्नान केलं.
Bureau report, news today 24.